नमस्कार, मी Nagesh Sharnagat. आजचा विषय आहे मानव धर्माचा सेवक हा बाबांनी दिलेल्या नियमाचा पालन करतो का, आणि पालन करत नसेल तर का म्हणून पालन करण्यास मानव धर्माचा सेवक मागे आहे, यावर मी आज प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुणीही व्हिडिओला स्किप किंवा सोडून जाऊ नये, कारण ह्या जो आज गोष्ट बोलणार आहोत हे सत्य आहे आणि मानव धर्माचा सेवक हा नियमाचा का म्हणून पालन करत नाही यावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर सेवक बंधूंनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की ज्यावेळी महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कुटुंबावर दुःख होते आणि त्या दुःखातून सावरण्याकरिता बाबांनी भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग पकडला आणि बाबांनी भगवंताची प्राप्तीसुद्धा केली. आणि प्राप्ती केल्यानंतर बाबांना एक संवाद, बाबांनी जेव्हा भगवंताला प्राप्त केलं तेव्हा आत्मबोल एक स्टिकर लागला असतं, स्टिकर आत्मबोलाचा स्टिकर लागला असताना त्या आत्मबोलाच्या स्टिकरवर लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्येच उत्तर दडलेलं आहे की मानव धर्माचा सेवक परमात्मा एक सेवक बाबांनी दिलेल्या शिकवणीचा किंवा नियमाचा का म्हणून पालन करत नाही. तर त्या ठिकाणी ते आत्मबोल आहे, त्या आत्मबोलामध्येच उत्तर लिहिलेलं आहे. जेव्हा बाबांनी भगवंताची प्राप्ती केली तेव्हा भगवंतांनी बाबांना काय म्हटले, त्या आत्मबोलामध्ये लिहिलेलं आहे, सेवक मैं भगवान हूँ, सेवक मैं भगवान हूँ, तू मानव है, जानता हूँ जानता हूँ मानव ये बेईमान है, उनमें से तू एक है, उनमें से तू एक है, एक मानव है, उनमें से तू एक मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं भगवान हूँ, मैं भगवान हूँ, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. तर हे जो वाक्य निघाले तेव्हा भगवंताने बाबाला म्हटलं आहे की मानव तूने भले ही मुझे प्राप्त किया है लेकिन तू फिर भी मानव है और मानव यह बेईमान है, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. तेव्हा बाबांनी शब्द दिला, बाबांच्या मुखातून शब्द निघाले, भगवान बाबा मैं जीवन में ईमान रखूंगा, मैं जीवन में ईमान रखूंगा. आणि बाबांनी मरेपर्यंत सर्व आपल्या श्वास जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत बाबांनी आपल्या जीवनात इमान ठेवला आणि तो इमान चे पावती दिसतोय आपल्याला. आज लाखोमध्ये सेवक झाले या मार्गाचे. का म्हणून? कारण की बाबांनी त्या काळापासून एकोणीसशे अठ्ठेचाळपासून तर शहाण्णवपर्यंत बाबांनी इमानी इकबारे त्या परमेश्वराची भक्ती केली आणि त्यांना दिलेल्या शब्दाचा पालन केला. बाबांनी कधीही आपल्या मनामध्ये मोह, माया जो लालच असते, लालच नाही, मोह नाही, बाबांना राग नाही, बाबांना म्हणजे कोणत्याही प्रकारचा बाबांनी आपल्या मनामध्ये कधीही त्या सात अवगुणांना, त्या सहा अवगुणांना स्थान दिलं नाही. आणि म्हणून बाबा ज्या भगवंताला प्राप्त केलं ते भगवंताची कृपा आजही कायम आहे. कारण की बाबांनी भगवंताला म्हटलं होतं, मैं जीवन में ईमान रखूंगा. आणि हा मानव, हा जो सेवक आहे, हा ज्या दिवशी या मार्गात येतो आणि वचन देतो, मी मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानीन, मरे या जी भगवंत नाम पर, जसा शब्द देतो मी मरीन, हा मार्ग मरण्याचा आहे म्हणतो आणि त्या ठिकाणी मरण्याचा वचन देतो, तर भगवंत त्या क्षणाला आपले सर्व दुःख दूर करतात. जोपर्यंत आपण साध्या कार्यात असतो, जोपर्यंत आपल्यावर दुःख असतात, तोपर्यंत मार्गदर्शक साहेबांनी जे बाबाचे नियम समजून सांगितलं आहे त्या नियमाला आपण काटेकोरपणे पालन करतो. पण जसं जसं आपण या मार्गात जुने होत जातो, तुम्ही एक अनुभव घ्या. तुम्ही जर नवीन एखादा तुमच्या गावात नवीन सेवक आला या तुम्ही जर नवीन मार्गात आल्या तर तुम्ही त्यावेळेस काय करता, जो बी सेवक दिसला त्याला नमस्कारजी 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 दिवसभर भरातून पन्नासदा नमस्कारजी म्हणतो. पण जेव्हा सहा महिने झाले तर पाच वेळा बडा मुश्किलने नमस्कारजी म्हणतो आणि बारा महिने झाले त्यागीच झाला की त्याच्यानंतर बडा मुश्किलने एक या दोनदा तीनदा नमस्कारजी म्हणून निघतो. नमस्कारजी तर सोडा, दुरूनच नमस्कार असा शब्द निघतो. आणि म्हणून आपण जेव्हा त्यागी होतो, सुखी होतो आणि सुखी झाल्याच्या नंतर बाबांनी दिलेल्या नियमाला आपण हळूहळू विसरत जातो. आपण या मार्गात आलो, आपल्याला आपल्यामध्ये मोह निर्माण होते, एकदम लालच, एकदम माया ममता पुरा हे होऊन जातो, सर्व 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 आपल्या मनामध्ये निर्माण होऊन जातात आणि बाबांनी दिलेल्या नियमाचा आपण पालन करत नाही. त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणाल का का म्हणून पालन करत नाही, तर मी पूर्वीच म्हटलं आहे मानव यह बैमान आहे. आज बाबांनी आपल्याला नियम दिला आहे, नियमाचा खरं खर तिसऱ्या नियमामध्ये जो आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे, स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. स्त्रियांनी पतिदेवाला व मुलांना वाईट शब्दात बोलणे बंद केलं का? फक्त पाच पर्सेंट असतील की ज्यांनी स्त्रियांनी ज्या स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलत नाही, फक्त पाच पर्सेंट असतील. तसंच तसंच पुरुषाचा आहे. स्त्रियांनी पतिदेवाला मुली मुलाला वाईट शब्द बोलू नये, मग पुरुषांनी स्त्रियांनी स्त्रीला व पुरुष मुलांना वाईट शब्द बोलावे का? नाही. सुधारणा झालीच नाही. राग आणणे बंद करणे, आमचा राग येणं बंद झालाच नाही. दारू टॉनिक सट्टा जुवा लॅटरी पट्टा चोर कोंबड्याची गादी चोरी करणे, खोटे बोलणे, खोटे बोलणे आमचा बंद झाला नाही. राग आणणे आमचा बंद झाला नाही. आणि याशिवाय मानवीय जीवन खाली आणणारे कोणते व्यसन बंद करणे, आमचे मानवी जीवन खाली आणणारे व्यसन आमचे सुद्धा बंद झाले नाही. तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, आपल्या अंतःकरणाला विचारा की बाबांना मी दिलेला वचन किंवा बाबांनी दिलेले जे मला नियम आहेत त्यांचा मी पालन करतो का? तुम्ही स्वतः चिंतन मनन करा आणि स्वतःला स्वतः विचारा, कारण की स्वतःपेक्षा गवा कुणी राहू शकत नाही. आणि म्हणून का म्हणून पालन करत नाही आपण, का म्हणून पालन करत नाही? तर बाबांनी जेव्हा भगवंताची प्राप्ती केली तेव्हा भगवंताने बाबाला म्हटलं होतं, भले ही तूने मुझे प्राप्त किया है लेकिन तू मानव तू मानव है और मानव पर मैं कदापि विश्वास नहीं करता, क्योंकि मानव यह बेईमान है. आणि बाबांनी जेव्हा इमान शब्द दिला, बाबांनी सरते शेवटी श्वासा शेवटच्या श्वासापर्यंत इमान राखला, तर आज आम्ही सर्व सेवक त्यांना महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणतो. आणि जे आम्ही बाबांचे सेवक झालो, आम्ही बाबांचे सेवक झालो, स्वतःला परमात्मा एकचा सेवक, मानव धर्माचा सेवक मानते की बाबा जुमदेवजीचा सेवक, बाबा हनुमानजीचा सेवक स्वतःला म्हणून घेतो, पण आम्ही बाबांना दिलेल्या वचनाचा पालन करत नाही आणि बाबांनी दिलेल्या नियमाचा पालन करत नाही. कारण सरते शेवटी आम्ही मानव आहो. आम्ही मानव असल्याच्या कारणास्तव आम्ही मानव असल्याच्या कारणास्तव आम्ही बाबाच्या नियमाचं पालन करत नाही, कारण की मानव यह बेईमान है. सरते शेवटी माणूस हा बेईमानच राहणार. कितीही म्हणा, काही ना काही गोष्टीत हा माणूस चुका करणार, कारण जो चूक नाही करत तो परमेश्वर, जो चूक नाही करत तो भगवंत, जो चूक करतो तो माणूस, जो चुका करतो तो माणूस, आणि चुकावर चुका करतो तो माणूसही नाही आणि भगवंत नाही. मग आता तुम्ही समजा, जो एक बार गलती करे उसे भगवान कहते हैं, जो एक बार जो गलती ना करे, जो गलती ना करे उसे भगवान कहते हैं, जो एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, और जो गलती पे गलती करे उसे शैतान कहते हैं, उसे शैतान कहते हैं. तर आपल्याला आपण बाबाला दिलेल्या वचनाचा किंवा बाबाने दिलेल्या नियमाचं आपण पालन करत नाही. तुम्हाला समजलं ना? सरते शेवटी आपण मानव आहो आणि मानव हा बैमान असते, मानव यह बैमान है. आणि सेवक बांधवांनो, तुम्हाला जर हा विचार आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सेवकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच असेच यापेक्षा आगळे वेगळे जे आपल्याला कोणी सांगू शकत नाही त्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करेन. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा एवढी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.